सर्व यावल शहरातील सर्व सुज्ञ नागरिकांना माझा नमस्कार. आपण सर्वजण आज या ठिकाणी माझे मार्गदर्शन घेण्यासाठी आला आहात. आपण मला आपल्या यावल शहरात उत्तम अशा प्रकारची गुणवत्ता असणारी शाळा विचारत आहात ना? तर आपल्या शहरामध्ये सरस्वती विद्यामंदिर कनिष्ठ महाविद्यालय यावल ही विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता विकसनासाठी खूप चांगल्या प्रकारची शाळा आहे. आपल्याला सांगतो की या ठिकाणी उत्तम अशा प्रकारचे संस्कार दिले जातात. शाळेमध्ये अध्यापन उत्तम पद्धतीने केले जाते. उच्च विद्याविभूषित अनुभवी शिक्षक या शाळेमध्ये आहेत. उपक्रमशील अशा प्रकारची ही शाळा आहे. विद्यार्थ्यांना विविध स्पर्धांमध्ये या शाळेचे खूप मोलाचे मार्गदर्शन मिळते. विविध स्पर्धांमध्ये येथील विद्यार्थी भाग घेत असतात आणि यश संपादन करतात. मुलांना वाचण्यासाठी सुसज्ज अशा प्रकारचे ग्रंथालय या ठिकाणी आहे. या शाळेत लेखन वाचनावर विशेष भर दिला जातो. विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार देखील दिला जातो. विद्यार्थी लाभाच्या शासनाच्या या योजना आहेत, त्याचा परिपूर्ण लाभ हा विद्यार्थ्यांना या शाळेमध्ये होत असतो. म्हणून विचार कसला करताय? आपल्या मुलांना सरस्वती विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालय यावल या शाळेमध्ये प्रवेशित करा. आपल्या मुलाला मुलीला या शाळेत जर प्रवेशित करायची असेल, सरळ शाळेमध्ये जा आणि शाळेमधील शिक्षकांशी संपर्क साधा, मुख्याध्यापकांना भेटा. विद्यार्थ्यांचा प्रवेश विनामूल्य त्या ठिकाणी दिला जाईल. थोडक्यात, यावल शहरात गुणवत्तेला उत्तम प्रतिसाद म्हणजे सरस्वती विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालय यावल. चला तर मग मी येतो तुमच्यासोबत. आजच आपण आपल्या पाल्यांचा प्रवेश निश्चित करूया. पाचवी ते 12वी 8 शाखेपर्यंत ही शाळा आहे. जगन्नाथ, मोहन, सुरेश, शांताराम, चला तुमच्या मुलांचा इयत्ता पाचवीमध्ये आपण सरस्वती विद्यामंदिर कनिष्ठ महाविद्यालय यावल या शाळेमध्ये प्रवेश घेऊया.